अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर मोठा सर्जिकल स्ट्राईक, चौदा आरोपींवर कारवाई, एकोणसाठ हजारांचा मुद्देमाल जप्त. कोपरगाव जामखेडमध्ये पोलिसांची धडक मोहीम, जुगार व दारू अड्ड्यांवर छापे. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, चौदा गुन्हे दाखल. अहिल्यानगर जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने अवैध धंद्यावर मोठी कारवाई केली आहे. कोपरगाव तालुका आणि जामखेड पोलीस ठाणे हद्दीत जुगार आणि अवैध दारू विक्रीवर छापे टाकण्यात आले. या कारवाईत चौदा आरोपींविरुद्ध चौदा गुन्हे दाखल करण्यात आले असून एकोणसाठ हजार आठशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही संयुक्त कारवाई केली. पुढेही अवैध धंद्यांविरोधात मोहीम सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.